हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि ह्या ना या मोबाईलमध्ये एकतर नवीन नवीन फिल्टर आहे, कुठलं तरी मी बटन दाबलं आहे आणि एकदम लिपस्टिक विपस्टिक लावून मस्त मेकअपच झाला आहे माझा. नवीन मोबाईल लवकर हँडी होत नाही आपल्याला. तर चला ते ठीक आहे. आणि आता हा सगळा पसारा घेऊन बसली आहे मी, कारण की मी करते पॅकिंग आणि मी चालली आहे माहेरी. आता माहेर जवळ असल्यामुळे ना बरं पडतं की एक दिवसासाठी जा आणि वापस या. तर खरं म्हणजे आज आहे मम्मीचा बड्डे, तर मम्मीच्या बड्डेसाठी तसंही जायचंच होतं, पण मग असं ठरलं की चला शनिवारी एक दिवस राहूया आणि रविवारी परत येऊया. म्हणून मग आता थोडा उशिरा निघू आम्ही आज आता साडेसात आठपर्यंत, आणि मग बड्डे वगैरे आटपून शनिवार एक तिथे घालवायचं आहे. थोडंसं काम पण आहे, काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायचं आहे तिथे, जे मला असं कळलेलं आहे की हे आहे बघण्यासारखं आणि मुलांना घेऊन जाऊ शकतो आणि ते प्रॉपर विरारमध्येच आहे. तर ते म्हटलं चला जाऊयाच आपण आणि ते बघूयासुद्धा. तर म्हणून मग तो प्लॅन झाला. तर चला जाऊ, आज जाऊनच येऊया. तर आता पॅकिंग करते आणि आता जेवण वगैरे काय बनवायचं नाही आहे, <laughs> आराम आहे. तर ते एक चांगली गोष्ट आहे. आणि आईसाठी ना एक मस्त गिफ्ट घेतलं. आता आईसाठी गिफ्ट म्हणाल ना तर साडीशिवाय गिफ्टच काही समजत नाही, स्पेशली मला तरी नाहीच समजत. तर ही एक मस्त एक वेगळ्या रंगाची साडी घेतली. तर या फिल्टरमुळे ना याचा रंग नाही दिसत आहे, याचा काही दिसत नाही, पण हा जो रंग आहे माझ्या याचा, त्या रंगाची ही साडी आहे आणि गोल्डन काठ आहे त्याला, मस्त अशा टाईपमध्ये येते. आईला साडीच्या व्यतिरिक्त काय गिफ्ट देणार मला नाही सुचत, कारण की आई आर्टिफिशियल वगैरे असं म्हणाल तर काही घालत नाही, त्यामुळे मग पॉसिबलच नाही आहे. तर चला पॅकिंग करते आणि मग भेटते तुम्हाला.
लवकर ये.
Vivo V twenty nine E.
तो बघ- बघितलं माहिती नाही मला.
जास्त.
हा टू फिफ्टी सिक्स जीबी आहे ना, आम्हाला फसवलं काय त्यांनी?
आम्ही दोन तीन
आपण आपण तिघं तिघं.
तनय.
ते हे लाव.
बदमाश पोरं.
थांब ना रे तनय राजा जरासा. ती भाई
कायची काय रे एवढी?
तो नाहीतर मग तो काय करते, मग सही थांबते.
खायचंय लवकर.
थांब ना जरासा.
ठीक आहे
लवकर करा, अरे लवकर करा ना.
ए, आवाज कमी करा बेटा तुम.
करा.
तनय टिका टिका लाव, तनयला पण टिका लाव.
तनयला लाव, गार्गीला लाव, गार्गीला लाव.
धरूनच ठेवा लागते.
हो ना.
असा.
अच्छा,
थांब थांब थांब, तसं नाही करू.
कोणताही फ्लेवर, एनी फ्लेवर.
फुल टाक फुल.
काय केलं मी मला?
थांब थांब थांब.
Happy
Happy birthday to you.
Happy birthday dear happy
तू बनवला केक? अरे एक नंबर, नाही नाही, एक नंबर, मस्त मस्त मस्त.
खूप घाईमध्ये झाला.
असाच प्रकार आमच्या इथे.
डेकोरेशनला फुलं वाटत ते मस्त.
बरोबर, माईक केक बनवते, बरं झालं पोराने वरच्या वर केक दिसते.
हा. ए.
इकडे बघून कर गार्गी, आमच्याकडे बघ, आम्हाला कसं कळणार? गार्गी काय बोलली गार्गी? ठीक आहे.
तुम्ही ऐकता का नाही? तुम्ही काय थोडंच टीव्ही बघता तिथे डान्स क्लासमध्ये?
नाही.
गाणं ऐकायचं आणि डान्स करायचा आहे. ओके. हा. मग तुला.
हा, हे सगळं पोलिसांकडे चालले. हे बघ, फोटो चालूच आहे माझा.
तर तुम्ही आतापर्यंत बघितलं की आम्ही पोचलो आणि बर्थडे पार्टीसुद्धा झाली आणि खूप घाईघाईत केक कापला, कारण की ह्या दोघांनाही केक कापायचा असतो, त्यामुळे पटापट सगळं झालं. आणि इथे गार्गी डान्स करते, तर तिचं म्हणणं होतं की मी आजीला माझ्याकडून गिफ्ट काय देणार, तर मी माझा डान्स आजीला दाखवणार, हे तिचं गिफ्ट होतं. आणि सध्या ती डान्स क्लासला जाते, तर तिला ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना दाखवणं खूप असं छान वाटतं मुलांना. तर ते सगळं होतं. आणि हा पण आमचा छोटा त्याचा आवडतं गाणं नाचो नाचो डान्स करत होता. मुलांच्या ह्या दोघांच्या मस्ती सुरूच होत्या. आणि आईला दिलेली साडीसुद्धा खूप आवडली होती आईला, कारण की तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ॲक्च्युअल फोटो वेगळा दिसतो आणि रियालिटी खूप वेगळी दिसते. तर पण जेव्हा ती साडी आईला दाखवली तर आईला खूप चांगली वाटलेली होती. त्यानंतर आज आम्ही पहिल्यांदा इथे गेलेलो होतो. फार्म व्ह्यू हे हॉटेल आहे rajodi beach आणि खरंच खूप सुंदर हॉटेल आहे. जर तुम्ही इथे वसई विरारच्या एरियामध्ये जर राहत असाल ना तर एकदा इथे नक्की भेट द्या. आणि त्याचप्रमाणे इथली सजावट, इथलं वातावरण म्हणाल ना तर खूप छान वाटतं फॅमिलीसाठी. आता हे रेस्टॉरंट आणि बार आहे, कारण की इथे नॉनव्हेजसुद्धा मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात आजकाल, असे हॉटेल्स आहेत. तर तुम्हाला फॅमिलीसोबत जायचं असेल तर एक फॅमिली झोन वेगळा आहे आणि व्यवस्थित असं छान ॲटमॉस्फिअर खूप छान आहे, थंड वातावरण आहे, सजावट खूप चांगली आहे. तर एकदा तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता. हे आहे I form view hotel, जे rajodi beach पासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला आज तुम्हाला या हॉटेलचा थोडासा लुक देते. इथे छान सजावट केलेली आहे आणि सगळी ना अशी जुन्या पद्धतीने जी असते ना त्याप्रमाणे ती सजावट आहे, लाकडी खांब त्याच्यावरती सगळे होतं. त्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे वायफायसुद्धा आहे, वायफायचं कनेक्शनसुद्धा आहे. आजकाल सगळ्याच हॉटेलमध्ये असतं, पण तिथले जो स्टाफ आहे ना तो असा छान विचारतो आपल्याला, तुम्हाला वायफाय वगैरे हवा आहे का, तर ते आपल्याला स्वतःहून अप्रोच करतात, तर चांगलं वाटतं. त्यानंतर इथे आहे ते फिश. आता असं आपल्याला व्यवस्थित फिश दाखवतात आणि त्यानुसार तुम्हाला जी हवी आहे ती प्र प्रकारे तुम्हाला बनवून देतात. तर इथे ही सिस्टम आहे. त्यानंतर खेकडा होता, पापलेट आणि सुरमई, बस इतकेच नावं मला माहिती आहे, मला पुढच्या फिशचे नावं काही माहिती नाही आहे. त्यानंतर इथे इथला जो एक स्पेशल मेनू होता तो असा जर्क चिकन टिक्का आणि क्रॅब सूप, स्टफ बोंबील, असे कुं कुंकू कोंबडी असं काहीतरी नाव होतं त्याचं. तर इथे ह्या सगळ्यांनी जे मागवलं होतं ते म्हणजे क्रॅब सूप आणि त्याला बघा हे क्रॅब चे तुकडेसुद्धा त्यामध्ये होते. आणि स्पेशली ते क्रॅब, आता तुम्हालाही माहिती असेल जर ते कोणी क्रॅब खात असेल तर त्या क्रॅब तो तोडण्यासाठी अशा एक वेगळ्या प्रकारचं हत्यार त्यांनी दिलं होतं, ते जे काही क्रॅबच्या शेपचंच होतं. तर आमच्या इथे त्याला असं प्रॉपर शब्दात म्हणाल तर अडकित्ता म्हटलं जातं, पण हे असं ते क्रॅब तोडण्यासाठी होतं. तर हे सगळे पदार्थ मी तर खात नाही, <laughs> त्यामुळे मी हे फक्त बघून शूट केलेत. पण सगळ्यांचं म्हणणं होतं खूप टेस्टी आहे आणि चवीला खूपच चांगलं होतं. तर तुम्ही नक्की इथे एकदा भेट देऊ शकता. त्यानंतर आणि स सतत ना इथे छान अशी मस्त मंद गाणी वाजत असतात. तर आजूबाजूचा परिसर खूप चांगला आहे, थंडगार वातावरण आहे. आणि हे मी तुम्हाला का दाखवते, तर ही स्पेशल इथली चटणी आहे जी आमच्या घरातल्या सगळ्यांना खूप जास्त आवडलेली होती, ग्रीन चटणी. आणि खरंच त्याची टेस्टसुद्धा चांगली होती. तर जेव्हा एखादं व्यक्ती तारीफ करतं ना, मग आपल्या लेडीजचं असं असतं की मी घरी बनवते तुम्हाला आवडत नाही आणि ही बरी तुम्हाला आवडते. तर ह्या दोघांचं डिस्कशन हे सुरू होतं. आणि मीही म्हटलं की अच्छा तुम्हाला घरचं आवडत नाही, तुम्हाला हे आवडतं. आणि इथे मुलांची थोडीशी मस्ती सुरू होती, कारण की बराच वेळ आपला जातो यामध्ये. आणि आम्ही जे मागवलेलं होतं ते होतं तंदुरी फिश. तर त्यांनी प्रॉपर स्टफ करून ती तंदुरी फिश बनवणार होते, त्यामुळे वेळ घेणार होतं. तर अशा पद्धतीचं इथे जेवण होतं. आणि हे बघा पूर्ण, तर फायनली सगळं आमचं चिकन वगैरे खाऊन झालं किंवा अजून स्टार्टर खाऊन झालं आणि फायनली ही डिश आली. ही दिसायलाच किती सुंदर दिसत आहे आणि खूप चांगली सजावट केलेली होती. आता कोणाकोणाला हा ही एक फ्रोझन असते, त्यामुळे कोणाला पटेल नाही पटेल, पण याची टेस्ट खरंच चांगली होती. मी थोडीशी टेस्ट करून बघितली होती, मला वरचं वरचं, तर वरचं कवर तरी खूप चांगलं टेस्टी होतं असं मला वाटतं. तर माझी तरी मस्त आणि सजावटच खूप सुंदर होती, एवढं सुंदर सजवलेलं होतं. आणि तिथलेही म्हणतात की अच्छा तुम्हाला व्हिडिओ काढायचा तर द्या मी काढून देतो म्हणून वगैरे. तर हा व्हिडिओ त्यांनीच काढलेला होता, शूट केलेला होता. आणि असं छान मस्त होतं वातावरण आणि मस्त पार्टी झाली मम्मीच्या बड्डेची. असं काहीतरी नवीन नवीन हॉटेल जेव्हा आपण एक्सप्लोअर करतो तेव्हा नवीन तिथल्या गोष्टी, नवीन काही खाद्यपदार्थ आपल्याला कळतात. तर आज आम्ही खाल्लं होतं ते एक चिकनची डिश खाल्लेली होती, ती पूर्ण पालक ग्रेव्हीमध्ये केलेली होती, पण त्याची टेस्ट खरंच खूप, आणि त्याचं नाव होतं जंगली चिकन. हां, इथलं जंगली चिकन जर तुम्ही इथे आलात तर एकदा नक्की ट्राय करून बघा, टेस्टी होतं. आणि मीच म्हटलं होतं की अशी पोज द्या, पण ही पोज जरा वेगळीच वाटत होती <laughs> काहीतरी, पण चांगली चांगलं होतं, टेस्टी होतं जेवण. तर हा पूर्ण असा रोड आहे तुम्हाला जो दिसतोय तो, आणि पूर्ण असं छान. आता बीचच्या साईडचे रस्ते कसे असतात ते तुम्हालाही माहिती आहे, पूर्ण आजूबाजूला झाडं असतात आणि मध्ये मस्त असा रस्ता असतो आणि रात्रीच्या वेळी तर हा व्ह्यू अजून खूप चांगला वाटतो. त्यानंतर इथे पूर्ण चढताना वारली पेंटिंग केलेली आहे, काही ऑथेंटिक गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहे. हे एक प्रॉपर चाक आहे ज्याला कलर वगैरे लावून एक फोटोसाठी बनवलेलं आहे.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता निघालोय. आणि इथे आहे rajodi beach. विरारमध्ये rajodi beach हा सगळ्यांनाच माहीत असेल. तर इथे बस दहा ते पंधरा मिनिटावर इथे बीच आहे आणि म्हणजे तिथूनच दहा पंधरा मिनिटावर बीचवरून दहा पंधरा मिनिटावर हॉटेल आहे, हॉटेलपासून दहा पंधरा मिनिटावर बीच आहे. तर असा हा बीच मस्त रेस्टॉरंट होतं, the form view म्हणून होतं. हां, फार्म व्ह्यू फॅमिली रेस्टॉरंट आणि बार आहे, पण खूप मस्त आहे.
आणि जेवण खूप चांगलं आहे इथलं आणि वरून असं डेकोरेशन वगैरे खूप चांगलं केलेलं असं छान वाटतं.
चल बस रे.
तर
नाही नाही,
आता <coughs> सगळं झालं
झाली तर
सारखा एवढा काय नाजूक थोडी नाही.
आणि आता निघालोय आम्ही घरी. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच.
तुम्हाला थंडी हवा जास्त हे होईल.
जावयाची काळजी.
एवढी फास्ट थोडी ना चालवणार आहे गाडी, दहा वीसच्या स्पीड आहे.
हे टू व्हीलरवर चालले तर मम्मी बोलते तुम्हाला थंडी वाजेल ना, कशाला जातं टू व्हीलरमध्ये, किती ती काळजी.
पाहिजे हात धर पण.
मी जाऊ का टू व्हीलरवर यांच्यासोबत?
नाही नाही नाही, मी जाणार नाही, मी जाणार आहे.
मी जाते तेव्हा मग थंडी लागते. <laughs> ठीक आहे चला bye, take care, be safe always.
एकदा आई ग कर ना,
Mummy आहे म्हणून असं करू नका तुम्ही.
आई ग कर ना एकदा, एकदा कर ना.
आई ग हा
असं नाही. ऐ ग.
<laughs> नालायक कसली मस्करी करता यार, असं करते का मी? तर चला आजचा व्हिडिओ इथे सम थांबवूया. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओ सोबत. आणि मम्मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you बोला, thank you <laughs>
Thank you.
पप्पा. जेवण कसं होतं? जेवण मस्त मस्त होत आहे ना?
मस्त होत. खेकडा खेकडा चांगला होता.
खेकडा सूप होतं आणि ते फिश, एवढी मोठी फिश.
सुरमई. हा.
तर चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.